प्रेक्षक हो, आपण पाहता थेट वार्ता आणि मी आहे Rajendra Zende. आज आपण बोलणार आहोत आधुनिक भारतातील महिलांचं योगदान आणि त्यामागे असलेल्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कार्याची ऐतिहासिक देणगी. ब्रिटिशकालीन तसेच ब्रिटिश पूर्व भारतात स्त्रियांना शिक्षण, स्वातंत्र्य आणि समाजात मान मरातब नव्हता. अशा काळात महात्मा फुले आणि सावित्रीमाई फुले यांनी स्त्री शिक्षणाची मशाल पेटवली. 1948 मध्ये पुण्याच्या भिडेवाडा येथे सुरू केलेल्या पहिल्या मुलींच्या शाळेतून आजच्या भारतातील महिलांच्या यशाचा पाया रचला गेला. आजच्या भारतात प्रत्येक क्षेत्रात महिला झळकत आहेत. राजकारणात राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू ते इंदिरा गांधींच्या परंपरेपर्यंत, विज्ञानात कल्पना चावला, सुस्मिता जोशी यांच्यासारख्या शास्त्रज्ञ, क्रीडा क्षेत्रात सायना नेहवाल, मिताली राज, मेरी कोम, तसेच उद्योग, संरक्षण आणि कला क्षेत्रातही महिलांचं योगदान थोर आहे. हे सर्व शक्य झालं कारण शिक्षणाचा पाया भक्कम झाला आणि स्त्रियांनी आपल्या क्षमतांना वाव दिला. महात्मा फुलेंनी शूद्र, अतिशूद्र आणि स्त्रियांचा उद्धार हेच जीवन मानलं. त्यांनी विधवा पुनर्विवाहाला प्रोत्साहन दिलं, बालविवाहाच्या विरोधात आवाज उठवला. स्त्रीला शिक्षण आणि आत्मसन्मान देणारा समाज हवा होता हे त्यांनी स्पष्ट केलं. आजच्या भारतातील प्रत्येक यशस्वी महिला ही महात्मा फुले, सावित्रीमाई फुले यांच्या संघर्षाची जिवंत आठवण आहे. मित्रांनो, आधुनिक भारतातील महिला प्रगती ही योगायोगाने आलेली नाही, तर ती महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाईंच्या क्रांतिकारी कार्यामुळे आणि भारतीय संविधानामुळे शक्य झाली आहे. आज आपण पाहतो तो आत्मविश्वासपूर्ण, शिक्षित आणि सक्षम महिला वर्ग म्हणजे महात्मा फुलेंच्या विचारांची खरी फलश्रुती आहे. तर पाहत राहा थेट वार्ता. आम्ही घेऊन येत राहू अशाच विचार प्रवर्तक चर्चा. मी Rajendra Zende, धन्यवाद.